उपस्थित आमचे मार्गदर्शक मित्र राहुलजी मोरे, ज्यांना आम्ही स समाजकार्य महाविद्यालयात आमचे सर्वात लाडके विद्यार्थी आमच्या शिक्षक वर्गाचे आणि आमच्या सहकारी मित्रमंडळींचे, त्यांच्याबरोबर आज मी इथे आहे, मला खूप आनंद होतोय. दुसऱ्या वक्त्या सोनलताई, अतिशय स्तुत्य उपक्रमाचे संयोजक मनोज भाऊ आणि त्यांचे सर्व साथी, समोर उपस्थित सगळे मित्रमैत्रिणी, मला सगळ्यांचेच मनापासून आभार मानायचे आहेत की मला इथे आज तुम्ही तुमच्यामध्ये सामील करून घेतलं. माझं बोलणं सुरू होण्यापूर्वी मी आठवण करते ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, महात्मा फुले, सावित्रीबाई या मायबापांची, ज्यांनी केलेल्या कामामुळे मला विज्ञान, मानवी हक्क आणि भारतीय राज्यघटना ही माझ्या जीवना जीवनाला दिशा देणारी आहे. कुठलंही अध्यात्म किंवा म्हणजे माझं सहमत नाही आधीच्या वक्त्यांना मी म्हणून आवर्जून सांगते, कोणताही देव, कुठलंही अध्यात्म, कोणतेही श्लोक, प्रार्थना मला मदत करत नाही, तर मला माझे मानवी अधिकार मदत करतात आणि मला माझ्या हक्कांची जाणीव जी बाबासाहेबांनी करून दिली ती मला जगायला मदत करते. म्हणून त्यांची त्यांचं स्मरण करून मी आज माझे दोन शब्द सुरू करते. वकील आहे मी आणि मला वाटतं की माझे आदर्श बाबासाहेब आहेत. माझे आदर्श इतर महिला वकील आहेत, इतर महिला स्त्रीवादी चळवळीतल्या कार्यकर्त्या आहेत, ज्यांच्याकडे बघून मी थोडं थोडं धाडस मिळवतेय. आणि माझे आदर्श आहेत आत्ता जिने मला छानसं फूल दिलं, छानसं रोपटं दिलं, ते मी आता आवर्जून माझ्या बैठकीच्या खोलीमध्ये ठेवेन. त्या छोट्या मुली तूच बलात्कार केलास हे ठामपणे सांगत होत्या, त्या मैत्रिणी माझ्या आदर्श आहेत आणि या यांच्याकडून मला ताकद मिळते काम करण्याची. लैंगिक छळ, बलात्कार हे विषय आले की खूप चिंता व्यक्त केली जाते ती म्हणजे अहो किती प्रमाण वाढतंय बलात्कारांचं. आपले मनोज भाऊ पण म्हणाले की गेल्या वर्षा काही वर्षांमध्ये बलात्कारांचं प्रमाण वाढतंय. आणि दुसरा मुद्दा म्हटला जातो की बघा बायाच जबाबदार असतात असल्या कामाला. त्या दोन मुद्द्यांबद्दल आणि तिसरा मुद्दा फासावर चढवावं म्हणजे बलात्कार थांबतील, या तीन मुद्द्यांबद्दल मी ठळक बोलणार आहे आत्ता. दिलेल्या पंधरा मिनिटाच्या वेळात मला तीनच मुद्दे शक्य आहेत कव्हर करणं. तर प्रमाण वाढते ही चिंतेची गोष्ट आहे का? लैंगिक अत्याचारांचं, कौटुंबिक अत्याचारांचं किंवा स्त्रियांवर होणाऱ्या अत्याचारांचं एकंदर प्रमाण वाढतंय हे खरं आहे का? तर हे एक एक भाग झाला या प्रश्नाचा.
खरं म्हणजे अत्याचारांचं प्रमाण वाढत नाही, तर अत्याचार रिपोर्ट होण्याचं प्रमाण वाढतंय. त्यामुळे आकडेवारी दिसताना वाढतीये ह्याची मला चिंता कमी आहे, पण आकडेवारी अजून वाढत नाहीये, अत्याचार खूप प्रमाणात होत आहेत, त्यांचं रिपोर्टिंग होत नाहीये, ही आमच्यासाठी तक्रार चिंतेची गोष्ट आहे. इथे समोर बसलेल्या सर्वांना मी जर का विचारलं, आणि आपण ही ॲक्टिव्हिटी घेतो छोट्या गटामध्ये, छोट्या गटामध्ये जेव्हा बोलतो तेव्हा आम्ही प्रत्येकांना विचारतो की तुम्हाला माहिती आहे का असं काही घडलेलं आहे, तुमची कधी छेडछाड झाली आहे का? मुलांना पण विचारतो की तुमच्या समोर तुमच्या दोस्तांनी कोणाची छेडछाड केली आहे का, तुमच्या माहितीत कोणी आहे का? तर सगळ्यांना वाटत असतं की हो, एकदा ना एकदा मी बघितलेलं आहे छेडछाड झालेली, माझी छेडछाड झालेली आहे, पण माझ्या दररोजच्या जगण्यामध्ये घाबरून किंवा मला माहिती नाही काय करायचं म्हणून मी गप्प बसले आणि दुर्लक्ष केलं. म्हणजे धक्का मारणं ह्याला आपण छेडछाड आहे म्हणायचंच विसरून गेलोय, कारण आपल्या बसमध्ये धक्का मारणारी माणसं असतात, रस्त्याने जाता येता धक्का देणारी माणसं असतात, आणि अगदी लहान माझ्या समोर शाळेत जाणाऱ्या मैत्रिणी पण बसलेल्या आहेत आणि वयात म्हणजे मोठ्या वयाच्या महिला पण बसलेल्या आहेत. आपल्या प्रत्येकीला हे कळत असतं ना, चुकून धक्का कुणाचा लागलाय आणि जाणून बुजून धक्का कोणी मारलाय, ओळखू येतं आपल्याला. आपल्या आजूबाजूच्या लोकांना पण हे माहिती असतं. रिपोर्टिंग होत नाही. आपण गोष्टी सहन करतोय, आपण अत्याचार सहन करतोय, अनेक कारणांनी आपण त्याचं रिपोर्टिंग करत नाहीये. तर रिपोर्टिंग न होणं ही आता आपल्या समोर चिंतेची बाब आहे आणि त्यामुळे ही आपली जी संस्था काम करतेय, मनोज भाऊ आणि त्यांचे साथी रस्त्यावर जाऊन नऊ नऊ वाजेपर्यंत पथनाट्य करतायत, ही खूप स्तुत्य आणि खूप महत्त्वाची गरजेची गोष्ट आहे. आता बलात्कार का घडतात आणि त्याचं रिपोर्टिंग का होत नाही याच्यावर खूप अहमहमिकेनं बोलता येऊ शकतं, हम्म? की आपण आता पोर्नोग्राफी बघतो म्हणून बलात्कार होतात, मुलीच असं वागतात म्हणून बलात्कार होतात, कपडे असं घालतात म्हणून बलात्कार होतात. खरं आहे का हे? मुलींनी तोकडे कपडे घातले म्हणून होतात का बलात्कार? काय वाटतं तुम्हाला, हो का नाही? फॅन्टास्टिक. पुढच्या पिढीकडून होप्स आहेत. आमच्या कपड्यांमुळे आमच्यावर बलात्कार होत असते तर तीन वर्षांच्या मुलीवर बलात्कार झाले नसते. आमच्या कपड्यांशी बलात्काराचा काहीही संबंध नाहीये. पण पुण्यामध्ये काही वर्षांपूर्वीची गोष्ट, चौदा तारखेला व्हॅलेंटाईन्स डेला स्कर्ट घालणाऱ्या मुलींच्या पोटरीवर ब्लेड मारलं गेलं होतं.
ही वृत्ती कुठली? म्हणजे मुलींनी कपडे कुठले घालायचे हे पण आता लोक ठरवणार? मुलींनी कसं वागायचं, खाली मान घालून वागायचं का ताठ मानेनी वागायचं, किती वाजता घराबाहेर पडायचं हे पण आता समाज ठरवणार? नाही चालणार हे. त्यामुळे बलात्काराला जबाबदार आहे पुरुषप्रधान मानसिकता आणि स्त्रीला वस्तू म्हणून बघण्याची वृत्ती. हम्म? स्त्री म्हणजे मी हवं तसं तिला वापरू शकतो, वाटेल तेव्हा मी तिला वापरून फेकून देऊ शकतो, ही मानसिकता. स्त्रियांना दु दुय्यम लेखणं, स्त्रियांना मान न देणं, स्त्रीला अ, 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 मी बायकांबरोबर काहीही वागलो तरी माझं कुणी काही करू शकत नाही, साहेबांपर्यंत माझे हात पोहोचलेले आहेत, हम्म? किंवा काही करावं भाऊसाहेब आपल्याला सोडवून आणतील, ही एक मानसिकता. हम्म? त्यामुळे आपण स्त्रियांबद्दल कसंही वागलो तरी आपलं कुणीही काही वाकडं करू शकत नाही, ही मगरुरी ही बलात्काराला कारणीभूत आहे असं मला वाटतं. त्याला स्त्रिया दोषी नाहीत. स्त्रिया दोषी एका गोष्टीला आहेत की त्यांचं धाडस कमी पडतं, आणि त्यात ते पण आपण का समजू शकतो का धाडस कमी पडतं. हम्म? अनेक स्त्रिया सांगतात आम्ही कामाच्या ठिकाणी लैंगिक छळ होतात, त्या संदर्भात समित्या असतात, अनेक कंपन्या, शाळा, कॉलेजेसमध्ये आम्ही इंटरनल एक्सटर्नल मेंबर म्हणून काम करतो. तेव्हा आम्ही मुलींना विचारतो की का तुम्ही सांगत नाही, तुमची छेडछाड झाली तर वेळीच का तुम्ही रिपोर्टिंग करत नाही? तेव्हा मुली सांगतात ती कारणं योग्य पटण्यासारखी आहेत की नोकरी जाण्याची भीती आहे, मी जर का उघडपणे बोलले तर इतर पुरुष माझा गैरफायदा घेतील ही भीती आहे. एखादी स्त्री कामावर तिची छेडछाड होत असेल आणि तिने घरी सांगितलं आणि घरी नवरा जर का संशयी असेल तर तो उलट तिलाच दोष देतो की तुलाच का असं घडलं, इतर मुलींच्या बाबतीत का घडत नाही, म्हणजे तूच त्याला आकर्षून घेत असशील. असं जिच्यावर अत्याचार झालाय तिलाच दोषी ठरवण्याची वृत्ती ही कारणीभूत आहे, म्हणून स्त्रिया बोलत नाहीत. ती परिस्थिती आपल्याला बदलली पाहिजे. परत परत जेव्हा जेव्हा बलात्कार होतात, बलात्काराच्या संख्या वाढतात किंवा कलकत्त्याचं प्रकरण, बदलापूरचं प्रकरण, अशी काही गंभीर प्रकरणं उघडकीस येतात, सोशल मीडिया आणि प्रसारमाध्यमं त्याला खतपाणी घालतात, हवा देतात, अशा वेळेला आपण उफाळून उठतो आणि म्हणतो की नाही, बायकांना सबल केलं पाहिजे, बायकांना ताकदवान बनवलं पाहिजे. अरे पण कधीतरी आता पुरुषांबरोबर पण आपण बोललं पाहिजे, आपण बायकांशी बोललंच पाहिजे, बायकांना ताकद दिलीच पाहिजे, पण त्या बरोबरीनं आपण मुलांशी पण बोललं पाहिजे आणि हे लहानपणापासून बोललं पाहिजे.
कुठल्याही वयातले पुरुष बलात्कारी असू शकतात, कोणत्याही वयातले, कोणत्याही व्यवसायातले, कोणत्याही आर्थिक स्तरातले पुरुष हे छेडछाड काढण्यात पुढाकार घेतात, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. अगदी म्हणजे पुण्यामध्ये वारी येते, माफ करा मला अत्यंत आदर आहे वार वारकरी संप्रदायाचा, मला विठ्ठल हा सर्वसामान्यांचा देव वाटतो, आपल्या घरातला देव वाटतो, पण वारकरी संप्रदाय ज्यांच्याकडनं आपण ज्यांच्याकडे आपण आदराने बघतो अशा वारकरी वेशातले पुरुष सुद्धा छेडछाड करताना सापडलेत. डॉक्टर, वकील, शिक्षक, वेगवेगळ्या सन्मान्य व्यवसायातले पुरुष हे लैंगिक अत्याचार करताना दिसतात. घरातले माणसं, जे घर म्हणजे आपण सर्वात सुरक्षित ठिकाण मानतो, त्या घरातली माणसं सुद्धा अगदी स्वतःचे जन्मदाते वडील, बहिणीचा नवरा, भाऊ, सख्खा भाऊ अशा अत्यंत जवळच्या नात्यातली पुरुष सुद्धा प्रसंगी या कृत्यांमध्ये सापडतात. आणि अशा वेळेला आईची आणखीन वाईट परिस्थिती होते की मुलीच्या पाठीशी उभं राहिलं तर संसार तुटायची भीती आणि बलात्कारी नवऱ्याच्या पाठीशी उभं राहिलं तर मुलांची काळजी वाटते. तेव्हा आईला खूप ठाम भूमिका घ्यावी लागते, आईची प्रचंड अवस्था वाईट होते अशा वेळेला. त्यामुळे बलात्कार करणारी, लैंगिक छळ करणाऱ्या व्यक्ती ही वृत्ती ही प्रत्येकाच्या घरात आहे, ती दुसऱ्या कोणाच्या तरी घरात नसते. ते शाकाहार आणि मांसाहाराशी संबंध असा कुठलाही शास्त्रीय अभ्यास आत्तापर्यंत आकडेवारीनिशी पुढे आलेला नाहीये. कारण बलात्कार करणाऱ्या व्यक्तींमध्ये शाकाहारी पण आहेत, मांसाहारी पण आहेत, दारू पिणारे पण आहेत, दारू न पिणारे पण आहेत. दारू हे फक्त निमित्त सांगितलं जाते. त्यामुळे तू तिचे कपडे असे होते ना म्हणून मला असं करावं वाटलं, मी दारूच्या नशेत होतो ना म्हणून मी असं केलं, हे निमित्त सांगितलं जाते. ते निमित्त न ऐकता अत्याचाराच्या विरोधात नोंद केली पाहिजे, ही पहिली आपली भूमिका आहे असं मला सर्वांना आवर्जून सांगायचंय. अत्याचाराच्या विरोधात भूमिका नाही घेत तोपर्यंत अत्याचार वाढत जाणार आहेत. नातेसं मित्रमैत्रिणी किंवा आपल्याला प्रत्येकालाच हळूवार नातेसंबंध हवे असतात. थोडासा स्पर्श नक्कीच हवा असतो, प्रत्येक वयात हवा असतो. रिस्पेक्टफुल कंपनी, कंपॅनियनशिप ही प्रत्येक वयात गरज असते आपली. प्रत्येक वयोगटाची, प्रत्येक स्त्री पुरुष, पारलिंगी, कुठल्याही व्यवसायातली स्त्री पुरुष, सगळ्यांची गरज आहे, नैसर्गिक गरज आहे. पण कोर्टशिपमध्ये मित्रमैत्रिणी जेव्हा जातात बाहेर, पिक्चरला जातात किंवा मित्रमैत्रिणी एकत्र हॉटेलमध्ये नाश्ता करायला जातात, बागेमध्ये फिरायला जातात, मुली सोशली ओपन होत आहेत, मुली थोड्याशा मोकळ्या वागतायत. याचा अर्थ मुलींनी त्यांच्या शरीराला स्पर्श करायचा परवाना नाही दिलेला ना मित्रांना. आपण मुलींच्या मोकळेपणाला वेगळ्या अर्थाने का घेतो?
अनेक नातेसंबंधांमध्ये लग्नापूर्वी काहीतरी झालेलं असतं तेव्हा मुली म्हणतात, ताई मी त्याच्याबरोबर गेले होते, मला असं वाटलं की मला फक्त त्याला मिठी मारावीशी वाटत होती, मला खूप आकर्षण वाटत होतं म्हणून गेले होते, पण त्याने नंतर पुढे मला जबरदस्ती केली आणि मी कोणाशी बोलू नाही शकले, कारण मी स्वतःच्या पायाने चालत त्याच्याबरोबर गेले होते, मीच स्वतः त्याच्या गाडीवर मागे बसले होते. म्हणजे मैत्रीण तुमच्या मागे गाडीवर बसून येते, एखाद्या ठिकाणी बागेत तुमच्याबरोबर बसते, एखाद्या वेळेला मिठी पण मारते, याचा अर्थ पुढचे सगळे शरीर संबंध करण्याची तिने जबाब तुम्हाला परवानगी दिली आहे असा अर्थ काढायचा नाही, हे आपल्या मित्रांना आवर्जून सांगूया ना. हम्म आपण मुलींचा नकार आणि होकार दोन्हीही समजून घ्यायला कधी शिकणार? आपण सिव्हिलाइज्ड आणि सज्ज सभ्य मानवी नातेसंबंध जोपासायला कधी शिकणार? आणि आपल्यामध्ये सर्वांमध्ये हे मानवी नातेसंबंध नाही आले तर कायदा काहीच नाही करू शकत. कायदा कायद्याची भूमिका कधी सुरू होते मित्रांनो? कायदा हे एक वस्तू आहे, हत्यार आहे किंवा उपकरण आहे, इन्स्ट्रुमेंट आहे. च पोहे खाताना चमचा उचलतो आपण, चमच्यात पोहे घेतो आणि खातो. चमचा आपोआप उठून आपल्याला तोंडात येत नाही ना. कायदा तसाच आहे. कायदा पुस्तकांमध्ये राहणार आहे. जोपर्यंत आपण उठून कायद्याची मदत घेत नाही, जोपर्यंत आपण उठून पोलीस स्टेशनला जात नाही, आपण वकिलाचा सल्ला घेत नाही, आपण कोर्टात जात नाही, तोपर्यंत कायदा पुस्तकातच राहणार आहे. पण एकंदरीतच कायदा मोडण्याची मानसिकता जर का आपली झाली असेल तर कायदा तरी काय करणार? सिग्नल तोडणं हे तर आपल्याला वाटतं की ठीकच आहे, म्हणजे ट्रिपल सीट जाणं, चुकीच्या दिशेनं ओव्हरटेक करणं हे अगदी आपलं अंगवळणी पडलेलं आहे आणि त्यात हिरोगिरी पण वाटते मित्रांना. हां, मी गाडी चालवत असते, माझे पांढरे केस पण दिसत असतात, तरी पण विशीतला पंचवीशीतला एखादा मुलगा धाडकन शेजारून जातो, जोरात हॉर्न वाजवतो आणि दचकवतो मोठ्या वयातल्या लोकांना. वाईट वाटतं. यात काय शौर्य आहे? आपल्या आजूबाजूच्या माणसांना घाबरवण्यात शौर्य कसलं आहे? मग मुलगी जात असेल तर तिच्या शेजारून जोरात गाडी ॲक्सेलरेटर रेज करून जाण्यात कसलं शौर्य आहे? सो कुठल्याही वयोगटातल्या माणसांनी हे विचार करूयात की आपल्याला माणूस म्हणून कसं जगायचंय, आणि आपण माणूस म्हणून वेगळं जगायला लागलो तर कायदा भूमिका घेईलच. आणि समजा पीडित व्यक्तींनी तक्रार नाही केली तर आमच्यासारख्या सामाजिक संस्थांना मग पुढाकार घेऊन काहीतरी करावं लागतं. हम्म दुर्दैव असं आहे की कायद्याचा योग्य वापर नाही झाला तर कायद्याचा गैरवापर होतो आणि मग एन्काउंटर होतात. कोविडच्या आसपास हैदराबादमध्ये झालेला एन्काउंटर फार अत्यंत लाजिरवाणी गोष्ट होती ती. ज्यांनी बलात्कार केले नाहीत त्या कोवळ्या वयातल्या मुलांना पोलिसांनी शूट केलं आणि नंतर कळलं की ते आरोपी नाहीच आहेत, त्यांनी अत्याचार केलेच नव्हते.
चुकीच्या माणसांना चुकीच्या पद्धतीनं शिक्षा व्हावी असं अजिबात वाटत नाही, असं अजिबात घडायला नको. आणि त्यामुळे कायदा म्हणजे बलात्कार करणाऱ्याला फासावर चढवा अशी अतिरेकी भूमिका मला अजिबातच सांगायची नाहीये. ज्या माणसांनी ज्या प्रमाणात अत्याचार केले त्या प्रमाणात त्याला शिक्षा व्हायला पाहिजे. मग बलात्काराला फासावर चढवून अत्याचार थांबणार नाहीत, ते कधीच थांबणार नाहीत तशा पद्धतीनं. अत्याचार झाले तर तुम्हाला काही ना काही तर शिक्षा होऊच शकते हे निश्चितपणे खात्री हवी आपल्याला. पोलिसांकडे गेल्यानंतर तुम्ही उद्या या परवा या असं पोलिसांनी म्हणू नये, म्हणून पोलिसांकडे जाताना आपण का नाही जायचं एकत्र? पोलिसांशी बोलायला पोलिसांवर दबावगट, आधी जसं महिला दक्षता समित्या होत्या तसं आपण पोलीस स्टेशनला दबावगट का नाही करायचे? मी नक्कीच मनोज सरांना सांगेन, मनोज भाऊंना, की इथून पुढे काय काम करायचं आहे तर आपण वस्त्या वस्ती पातळ्यांवर आपले मित्रमंडळींचे समूह बनवूया, ज्याच्यामध्ये अशी मुलं असतील आपल्याबरोबर ज्यांना पटत नाहीये इतर मुलं छेडछाड करतात हे पटत नाहीये, अशी मुलं आपल्याबरोबर असू दे, असे नागरिक आपल्याबरोबर असू देत ज्यांना हे मान्य नाहीये. आणि पोलीस स्टेशनला पण आपले पोलीस मित्र, जसं पोक्सो कायद्याअंतर्गत बाललैंगिक शोषणाच्या विरोधातला जो कायदा आहे त्या कायद्याअंतर्गत चाइल्ड फ्रेंडली पोलीस युनिट्स असतात, त्यामुळे बालस्नेही पोलीस पथकं असतात. तसं आपण नागरिक स्नेही पोलीस पथकं तयार करूयात. पोलीस स्टेशनला एखादी महिला आली तक्रार घेऊन तर तिला तिची भीती कमी करणं, तक्रारीत काय काय मुद्दे लिहायचे आहेत यासाठी तिला मदत करणं, पोलीस स्टेशनमध्ये तिचे काय अधिकार आहेत हे तिला सांगणं, यासाठी आपण आपली पथकं तयार केली पाहिजेत. कारण हे पण आहे की अनेक महिलांना तक्रार नोंदवायची असते पण माहिती नसते काय करायचं आहे. तक्रार नोंदवताना जो क्लार्क पोलिसा पोलीस स्टेशनचा रायटर जो काही प्रश्न विचारतो त्याला उत्तर देणं प्रचंड कठीण वाटतं. त्यामुळे तिथे तुमचा अधिकार आहे की महिला पोलिसांनीच तुमचा अर्ज लिहून घेतला पाहिजे, महिला पोलिसाच्या देखरेखीखाली किंवा उपस्थितीतच तुमचा अर्ज लिहून घेतला पाहिजे. अर्जामध्ये काय काय लिहायचं हे बोलण्याचं धाडस तुम्हाला पोलिसांनी दिलं पाहिजे. पोलीस स्टेशनला इतर लोक असतील तर त्यांच्यासमोर तुम्हाला लाजीरवाणे प्रश्न पोलिसांनी विचारले नाही पाहिजेत. संध्याकाळी सूर्यास्तानंतर तुम्हाला महिलांना पोलीस स्टेशनला बोलवलं नाही पाहिजे. बालकांवर अत्याचार झाले असतील, लहान मुलांच्या बाबतीत लैंगिक अत्याचार झाले असतील तर पोलिसांनी साध्या वेशात येऊन मुलाशी बोललं पाहिजे. मुलगा मुलगी जी कोणी पीडित व्यक्ती असेल, बालक असेल, हे तुमचे अधिकार आहेत आणि हे अधिकार आंदोलनांनी, चळवळींनी भांडून झगडून मिळवलेले आहेत. त्या अधिकारांची आपण माहिती घेऊया.
बलात्काराच्या तक्रारीमध्ये जे कोणी साक्षीदार म्हणून पुढे येतील त्या साक्षीदारांना संरक्षण मिळालं पाहिजे, तक्रारदाराला संरक्षण मिळालं पाहिजे. नाहीतर पोलिसात आली होतीस काय, आता तुला बघतोच अशी धमकी देऊन चालणार नाही आता. तर हे काय आपले हक्क आहेत, कायदे आपल्या पाठीशी आहेत, कायदा यंत्रणा आपल्या पाठीशी आहे. मुद्दा एवढाच आहे की कायदा यंत्रणा कोण वापरतं. आता इलेक्शन्स येतील त्यामुळे कोणीच पोलीस आपल्याला छोट्या छोट्या गोष्टींना वेळ देतील असं वाटत नाही. आतापासूनच सुरू झालेलं इलेक्शनचं वारं. इलेक्शन्स गेल्यानंतर काहीतरी सण येतो, सण गेल्यानंतर आणखीन काहीतरी सामूहिक काम येतं, कोणा नेत्याची व्हिजिट येते आणि पोलिसांना नागरिकांचे प्रश्न सोडवायला वेळच मिळत नाही. अशा वेळेला पोलीस स्टेशनवर आपला दबाव असणं गरजेचं आहे नागरिक म्हणून. माझ्या घरामध्ये कुणावरही बलात्कार झाला नसला तरी नागरिक म्हणून आज मी सक्षमपणे नाही उभे राहिले तर उद्या माझ्या घरापर्यंत गोष्टी येतील. तर माझ्या घरामध्ये येण्याची वाट नको बघायला. एकंदर माझा समाज सुरक्षित असेल तर माझी मुलं ताठमानेनं तिथे वावरू शकणार आहेत. त्यामुळे समाजात एकंदर सुरक्षितता असण्यासाठी आपण नागरिक म्हणून काम केलं पाहिजे, तर कायदे आपल्याला उपयोगी पडणार आहेत. पोलीस स्टेशनला का मी एवढं भर देते, पोलीस स्टेशनवर गेल्यावर काय काम करायचं याच्याबद्दल मी का एवढं आग्रहाने सांगतेय, कारण कोर्टामध्ये जेव्हा प्रकरणं येतात तेव्हा लक्षात येतं की पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर भरलेला नाहीये नीट, साक्षीदारांची स्टेटमेंट्स नीट घेतलेली नाहीयेत आणि त्याच्यामुळे कोर्टात वकिलांना काम करायला काही हातात कागदच नाहीये राहत. पोलीस स्टेशन हे बेसिक आहे. पोलीस स्टेशनला व्यवस्थित तुमचा अर्ज गेला असेल तर गुन्हा सिद्ध व्हायला कोर्टामध्ये मदत होणार आहे. पोलीस स्टेशनला जसं आपण नागरिकांचे दबावगट दबावगट असले पाहिजे असं आपण म्हणतो, तसेच कोर्टात केस चालू असताना सुद्धा महिलांना मदतीची गरज असते, त्यांचं धाडस वाढवणं गरजेचं असतं. कोर्टामध्ये वेगवेगळ्या प्रश्नांना सामोरं जायला लागतं, कित्येकदा खेट्या घालायला लागतात, वेळ वेळ पुरत नाही, ॲडजन केले जातात मॅटर्स, तेव्हा आपलं धाडस कमी व्हायला लागतं. एखादं मॅटर चालू केलं, चालू झालं, तक्रार आली, एफ आय आर फाईल केला, चार्जशीट पोलीस स्टेशनवरनं कोर्टात आली, त्या दरम्यान आरोपी असतो तो कोर्टात जातो, तो बेल मिळवतो, तो बेलवर किंवा त्या आपण जामीन म्हणतो, बेल म्हणतो, आपल्यापैकी काही जण पोलीस स्टेशन कोर्टात आली पण असतील जामीन द्यायला, जामीन मिळवतो आणि मोकळा होतो. बाहेर आल्यानंतर वस्तीत मित्रांबरोबर अधिक जास्त ॲरोगंटली, अधिक जास्त गुरमीत फिरायला लागतो की मी सुटलोय केसमधून. आणि मग जिने तक्रार दिलेली असते ती घाबरी घाबरी होऊन आमच्याकडे येते, ताई आपण तक्रार तर दिली पण तो तर निर्दोष सुटलाय. दोन महिन्यात केसचा निकाल कधीच लागत नाही मैत्रिणींनो. त्यामुळे आरोपी जर का बाहेर दिसला तुम्हाला तर तो निर्दोष सुटलाय असं नाही, तो जामिनावर बाहेर आलेला आहे. आणि जामीन देताना पण न्यायालय काही अटीशर्तींच्या आधारे जामीन देतो की तू तक्रारदार महिलेला किंवा तिच्या घरातल्या इतरांना त्रास देणार नाहीस, धमक्या देणार नाहीस, तपासामध्ये अडथळा आणणार नाहीस, यापुढे अशी कृत्य करणार नाहीस, पोलीस स्टेशनला दर काही दिवसांनी हजेरी लावशील, अशा सगळ्या अटींवर त्याला जामीन मिळालेला असतो. तर निर्दोष सुटलेला नसतो. पण ही कायद्याची माहिती आपल्याला हवी असते. ती कायद्याची माहिती मिळाली तर आपलं आपलं धाडस वाढतं नक्कीच. कायद्याची माहिती एक, दुसरं संघटित प्रयत्न. बाबासाहेबांनी सांगितलेलंच आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्यामुळे संघटित प्रयत्न हवे. आपण एक एक दोन दोन जण पोलीस स्टेशनला गेलो तर पोलीस कदाचित आपल्याकडे लक्ष देत नाहीत, कदाचित नाही, बरेचदा देतच नाहीत, कारण त्यांना प्रायोरिटीज वेगळ्या दिलेल्या आहेत. त्यामुळे संघटित प्रयत्न करूया आणि संघर्ष जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत संघर्ष चालू ठेवूयात. तो संघर्ष न्याय न्याय्य मार्गाने असला पाहिजे आणि संघर्ष करण्यासाठी सुप्रीम कोर्टापर्यंत जायला लागू शकतो. मी भंवरी देवीचं उदाहरण नक्की इथे देईन. बलात्कार हा फक्त बलात्काराचा प्रश्न म्हणून न घेऊन वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या ठिकाणी स्त्रियांवर अत्याचार होतात, कामाच्या ठिकाणी लैंगिक छळ होतो, त्याचा कायदा कसा काय आपल्याला मिळाला तर सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊन आपल्याला धडपड करावी लागली. राजस्थानमधली सेविका, अंगणवाडी ताईसारखी सेविका, <clears throat> बालविवाह थांबवण्याची तिची जबाबदारी होती. बालविवाह थांबवला म्हणून वरिष्ठ जातीतल्या, वरिष्ठ मानल्या गेलेल्या जातीतल्या लोकांना त्यांचा तिचा राग आला आणि तिच्यावर तिच्या शेतामध्ये जाऊन तिच्या नवऱ्यासमोर आणि तिच्या वयात येणाऱ्या मुलासमोर बलात्कार केला समूहाने. ही भंवरी देवी स्वतःच्या हक्कांसाठी लढली. तिने पोलीस स्टेशनला तक्रार दिली, तिने मेडिकल करून घेतली, तिने कोर्टात स्वतःची केस लढवली, पण कोर्टामध्ये तिला न्याय मिळाला नाही, ती वरिष्ठ न्यायालयात गेली. हे प्रकरण जेव्हा वर्तमानपत्रातून आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना कळलं तेव्हा राजस्थान, दिल्ली, मुंबई, दक्षिणेतल्या काही राज्य याच्यातल्या काही सहकाऱ्यांनी मिळून सुप्रीम कोर्टामध्ये अशी याचिका केली की भंवरी देवी ही काम करत होती, तिची कामावर नेमून दिलेलं, तिला नोकरीवर नेमून दिलेलं काम करत असताना तिच्यावर अत्याचार झालेला आहे आणि तिच्या कामाचा परिणाम म्हणून तिच्यावर अत्याचार झालेला आहे. बल बालविवाह थांबवणं हे भंवरी देवीचं काम होतं आणि बालविवाह थांबवल्याबद्दल राग आला म्हणून गावातल्या लोकांनी तिच्यावर अत्याचार केलेला आहे. तेव्हा अशा कामकाजी महिलांना कामाच्या ठिकाणी सुरक्षितता मिळाली पाहिजे अशी कायद्याची मागणी सुप्रीम कोर्टाकडे लोकांनी केली, संस्था संघटनांनी, व्यक्तींनी केली. मानवी हक्काच्या दृष्टिकोनातून हे प्रकरण बघितलं आणि मग कायद्याची मागणी केली. तेव्हा आता आपल्याला जो कायदा दिसतो आहे कामाच्या ठिकाणी होणारा लैंगिक छळाविरोधी, तो कायदा आपल्याला मिळाला. दुर्दैवाची गोष्ट अशी की कामाच्या ठिकाणी लैंगिक छळाविरोधी कायदा असून सुद्धा कामाच्या ठिकाणी कोणी नोंदच करत नाही.
जिथे दहापेक्षा जास्त कर्मचारी काम करतात तिथे अंतर्गत कामाच्या ठिकाणी लैंगिक छळ विरोधी समिती तयार केली पाहिजे. आणि जिथे नऊपेक्षा दहापेक्षा कमी कर्मचारी असतील किंवा असंघटित लोक असतील, आपल्याकडे भाजी विकणाऱ्या महिला असतात, आपल्याकडे कचरा वेचणाऱ्या महिला असतात, ज्या असंघटित आहेत, घरकाम करणाऱ्या महिला आहेत, या महिलांवर अत्याचार झाला तर त्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तालुका स्तरावर जी स्थानिक कमिटी असते त्या स्थानिक कमिटीकडे तिने अर्ज केला पाहिजे. आणि छळ किती का क्षुल्लक वाटेना, अगदी ओढणी ओढणं, शीळ मारणं, डोळा मारणं इतका क्षुल्लक केस आता आमच्या कोर्टामध्ये माझ्या दोन प्रकरणांमध्ये डोळा मारण्याबद्दल आणि ओढणी ओढण्याबद्दल केस आम्हाला कोर्टात करावी लागते. क्षुल्लक नाहीये ही घटना. माझ्या मनात अशा घटनेने भीती निर्माण होते, ती भीतीचं मोजमाप काय तुमच्याकडे? कुठलीही व्यक्ती घाबरणारच ना, कुठलीही मुलगी घाबरणारच, आणि अशा भीतीने माझ्या कामावर परिणाम होणार. त्यामुळे वरवर वाटते क्षुल्लक घटना, पण ती गंभीरच आहे आणि जिच्यावर अत्याचार होतो तिला तो गंभीर वाटत असेल तर ती गंभीर्याने घेतलंच पाहिजे. त्यामुळे कामाच्या ठिकाणी लैंगिक छळाविरोधी समित्या आहेत, तिथे तुम्ही तक्रार करू शकता, पोलीस स्टेशनला तक्रार करू शकता, आमच्यासारख्या सामाजिक संस्था संघटना आहेत त्यांच्याकडे तक्रार करू शकता. मुद्दा हा की छळ सहन करू नका, अत्याचार सहन करू नका. अत्याचार होतोय अशी भीती वाटली तरी अत्याचाराबद्दल तक्रार नोंदवा. सामूहिकपणे आपल्याला अत्याचाराच्या विरोधात भूमिका घेतली पाहिजे. आपण भूमिका घेत नाही. एखाद्या मुलीची छेडछाड झाली आणि ती रस्त्याने जात असेल तरी इतर लोक तिच्याकडे संशयाने बघायला लागतात. जसं माहेरी एखादी मुलगी आली की बाकीच्या आसपासचे शेजारी तिला टोचून मारतात की कधी सासरी जाणार, किती दिवस राहणार, तुटलं का गं तुझं नातं, काय गरज आहे विचारण्याची, माहेरी का नाही यायचं मुलींनी, सासरी अत्याचार होतो तेव्हा माहेरी का नाही राहायचं तिने, आणि आपण कोण तिला विचारणार आहे तू माहेरी सासरी कधी जाणार. त्यामुळे पीडित व्यक्तीला आपण टोचे मारून मार दुःख दुखणी दुःखी करतो, हे अत्याचारी व्यक्ती इतकंच आपणही जबाबदार आहोत. त्यामुळे भडक घोषणांच्या मागे जाऊ नका. नेत्यांना भडक घोषणा हव्या असतात, पब्लिसिटी खेचून न्यायची असते. त्यामुळे नेते आरोप जाहीर करतात की बलात्काराला आम्ही फाशीची शिक्षा देऊ या आणि त्या, पण फाशीची शिक्षा देण्यासाठी सुप्रीम कोर्टापर्यंत जे की पुरावे घेऊन लढायला लागतं ते घडत नाही. फाशीची शिक्षा प्रत्यक्षात कधी येत नाही. त्यापेक्षा जितका अत्याचार झाला त्या प्रमाणात त्याला नक्की शिक्षा मिळाली पाहिजे. किती का किरकोळ असेना आणि किती का गंभीर असेना, पोलिसांनी वेळच्या वेळी तपासणी केली पाहिजे, याची मागणी आपण केली पाहिजे. आहेत त्या कायद्यांचा योग्य वापर झाला पाहिजे. आणि अत्याचार पीडित स्त्रीला मग ते विक्टीम कम्पेन्सेशन आहे, स्कीम आहे ज्याच्यामध्ये तिला आर्थिक मदत होऊ शकते, तिला सा सपोर्ट करणाऱ्या लोकांना संरक्षण मिळायला पाहिजे. आहेत त्या कायद्यांची योग्य अंमलबजावणी झाली पाहिजे, यासाठी नागरिकांचा दबाव असला पाहिजे. एखाद्या बलात्काराला चार माणसात ठेचून म्हणजे चौरंग करा वगैरे तेव्हा शिवाजी आठवायला लागतात आपल्याला. शिवाजी महाराजांची न्यायाची संकल्पना खूप उच्च दर्जाची होती, ती फक्त चौरंगापुरती मर्यादित नव्हती. पण आपण सिलेक्टेड गोष्टी उचलून घेतो, त्याला आरोपीला आमच्या हातात द्या आम्ही न्याय देऊ म्हणतो, हे भडक काम उपयोगाचं नाही. अशा भडक कामामुळे अत्याचार थांबणार नाहीत. अत्याचार थांबवायचे असतील तर आपल्याला नागरिकांना संघटित प्रयत्न करायला लागतील, कायदा शिकून घ्यायला लागेल आणि संघर्ष अखंडपणे करावा लागेल. स्त्री पुरुष समानता प्रत्यक्षात आणावी लागेल. आणि ती स्त्री पुरुष समानता फक्त मी घरातलं काम करणं आणि तू नोकरीला जाणं ह्यापुरती मर्यादित नाही. मित्रांनो, घरातल्या स्त्रिया उंबरा ओलांडून बाहेर पडतायत, नोकरी करतायत, कमवतायत, घरही सांभाळतायत, मुलांनाही सांभाळतायत, त्या मानाने पुरुष मात्र पुढारलेले नाहीत. त्यामुळे स्त्री पुरुष समानता म्हणजे आपल्या आजूबाजूच्या स्त्रियांना आई म्हणून नमस्कार फक्त करू नका, माणूस म्हणून तिची जाण ठेवा. मासिक पाळी असेल बहिणीला, आईला तर तिला मदत करा, तिची आरोग्याची काळजी घ्या. त्यामुळे समा स्त्री पुरुष समानता आपण माणूस म्हणून चांगलं जगायला लागलो तरी निम्मे प्रश्न संपतील असं मला वाटतं. आणि सर्वांना विनंती करते, कायद्याची माहिती घ्या, संघटित व्हा आणि संघर्ष करत राहा. धन्यवाद.